तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
दुचाकी अपघातात युवक ठार. साळुंखेवाडी फाट्यानजीक अपघात, चौघे जखमी. दुचाकीने पादचाऱ्यांना दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार तरुण ठार झाला, तर चौघेजण जखमी झाले आहेत. निपाणी मांगूर मार्गावर साळुंखेवाडी फाट्यानजीक गुरुवारी दिनांक पाच रोजी रात्री दहाच्या सुमारास हा अपघात घडला. सचिन वसंत सुतार, वय वर्ष तीस, राहणार सौंदलगा, तालुका निपाणी असं त्याचं नाव आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, सचिन सुतार रात्री दहाच्या सुमारास निपाणीत काम आटपून मांगूर फाटा रोडने आपल्या घराकडे दुचाकीवरून जात होता. त्याच्या दुचाकीवर प्रसाद किशोर चौगुले, वय वर्ष पंचवीस व सूरज बाळासो पाटील, वय वर्ष तेवीस बसले होते. दुचाकी साळुंखे फाट्यानजीक आली असता पावसामुळे सचिनला रस्त्याच्या बाजूला बोलत उभे असलेले संतोष सुभाष निडसोसे, वय वर्ष तीस व अंजली मधुकर सुतार, वय वर्ष पस्तीस, राहणार गजबरवाडी दिसले नाहीत. त्यांच्या दुचाकीची संतोष व अंजली यांना धडक बसली. त्यामुळे दुचाकीवरील तिघांसह संतोष व अंजली जखमी झाले. दुचाकीस्वार सचिनच्या डोकीला तर संतोष व अंजली यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. प्रसाद व सूरज हे किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी सरकारी महात्मा गांधी रुग्णालयात दाखल केलं असता सचिनला पुढील उपचारासाठी कोल्हापूरमधील खाजगी रुग्णालयात दाखल केलं आहे. पण शुक्रवारी सायंकाळी त्यांचा मृत्यू झाला, तर इतर चौघांवर उपचार सुरू आहेत. मयत सचिन हा शेती व्यवसाय करत होता. त्यांच्या पश्चात आई, दोन सावत्र भाऊ असा परिवार आहे. याबाबत सौरभ सुभाष निडसोसे यांनी फिर्याद दिली असून उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी पुढील तपास करत आहेत.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.